यानंतर पोपटनाना पवार.
महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे, सन्माननीय व्यासपीठ, सर्व उमेदवार, पत्रकार, जमलेले सर्व बहादर मतदार, आता उद्या जी 2 डिसेंबरला मतदान होणार आहे, ही निवडणूक स्वतः जनतेने हातात घेतलेली आहे. त्याच्यामुळं 3 डिसेंबरचा निकाल ही जी जनता उपस्थित राहिलेली आहे हा राष्ट्रवादीचा विजय आहे, हे काळ्या दगडावरची रेघ आहे. आणि आमचं उमेदवाराचं असं विजन आहे की प्रत्येक उमेदवार जवान आहे, युवा वर्ग आहे, पुरी पाठी आहे, सगळ्याचे काम करण्याचं विजन आहे, इच्छाशक्ती आहे, चांगले विचार आहे. या उमेदवारांना प्रचंड मताने विजय करून घड्याळाला मतदान करा व यांना इंदापूर शहराचा विकास करण्याची संधी द्या. एवढे बोलून मी माझे भाषण थांबवतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी, जय महाराष्ट्र.
धन्यवाद नाना. यानंतर माननीय रमेश आबा शिंदे यांना विनंती करतो की त्यांनी मनोगत व्यक्त करावं.
महाराष्ट्र राज्याचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि यांचे आजोबा वीर श्री मालोजीराजे भोसले यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या इंदापूर नगरीमध्ये येत्या पंचवार्षिक निवडणूक 2025ची इंदापूर नगर परिषदेची या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि महाराष्ट्र राज्याचे आदरणीय कृषी मंत्री दत्तात्रय मामा यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज ही जी आयोजित केलेली सभा आहे, हे ह्या बाजूला इंदापूर शहराचा 5 नंबर प्रभाग आहे आणि ह्या बाजूला इंदापूर शहराचा 6 नंबर प्रभाग आहे आणि आपल्या स्टेजच्या पाठीमागं इंदापूर शहराचा 4 नंबर प्रभाग आहे, त्याच्या बाजूलाच 3 नंबर प्रभाग आहे आणि 4 नंबरच्या पाठीमागं 10 नंबर प्रभाग आहे. अशा या जवळपास 4-5 प्रभागाची एकत्र प्रचारार्थ सभा या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आपले सर्वांचे नेते आणि महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री आदरणीय दत्तात्रय मामा भरणे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही सभा होत असताना इंदापूर शहरामध्ये गेली एक 8-10 दिवस झालं अनेक प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीने वातावरण झालेलं आहे. निवडणुकीच्या संदर्भामध्ये अनेक आपल्या शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अनेक प्रवेश झालेला आहे. तर पहिल्यांदा या ठिकाणी जी आलेली गर्दी आहे, आपण इथं प्रत्येक उमेदवाराचे जे मतदार आहेत आणि प्रत्येक उमेदवाराचे हे समर्थक आहेत. पुन्हा कोणाला वाटू नये की बाबा ही कुठल्या दुसरी माणसं होती. आपण प्रथमतः मी घोषणा देईन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, तुम्ही म्हणायचं विजय असो. ही घोषणा मी कंप्लीट 3 वेळा देईन, आपण प्रत्येकाने 3-3 वेळा ती घोषणा देईन. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. मला वाटतं अजून बी जरा थोडे पाठीमागून आवाज थोडा कमी येतोय, या बाजून बी थोडा कमी येतोय, ह्याच बाजूने संख्या कमी आहे तरी आवाज मात्र भरपूर येतोय. आपण जोरात एकदा अजून एकदा देऊ शेवटची घोषणा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. आपल्या आता मनाने ठरवलंय की आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विजय होणार आहे आणि तो 100% मला वाटतं इथं पत्रकारांनी बरीच पत्रकार दिसतात, सर्व पत्रकार मंडळीचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने सहर्ष असं स्वागत. या ठिकाणी इंदापूर शहरामध्ये निवडणुकीच्या दरम्यान अनेक सभा होतात, अनेक मान्यवर, अनेक वेगवेगळ्या प्रभागातील नेते मंडळी, वेगवेगळ्या आघाडीचे जे काही कार्यकर्ते आहेत आणि त्यांना ते ऐकतील का नाही मला माहित नाही, पण आपण प्रचार करताना कुणावर किती बोलतो, कसं बोलतो, काय बोलतो याचंही भान असलं पाहिजे. आपली पण तेवढी पात्रता आहे का नाही हे पण तपासलं पाहिजे. माझ्यासारख्या एखाद्या चांगल्या नेत्यावर टीका करणं कितपत योग्य आहे, कशी टीका करावी ते पण बघावं. आपलं काम किती, आपण टीका कुणावर करतो, अशा पद्धतीची गलिच्छ राजकारण आणि गलिच्छ भाषण अजिबात नसावं असं मी इंदापूर शहराचा एक नागरिक म्हणून सर्वच म्हणजे आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जे काही कार्यकर्ते त्यांना पण मी या ठिकाणी आवाहन करतो की आपलं तसं भाषण नसावं, जेणेकरून स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे आणि या संस्थेमध्ये आपल्याला त्या संस्थेमध्ये गेल्यानंतर आपली भूमिका काय असेल, आपण काय करायचं आहे. मला वाटतं 2016ला याच्या पाठीमागची निवडणूक झाली होती. खरं तर 2022ला ती 5 वर्ष संपून गेली आणि जवळपास 3-3.5 वर्ष कोरोना आल्यामुळं इलेक्शन, पंचवार्षिक इलेक्शनची पुढं तारीख वाढत गेली, कोरोना संपला, त्यात पुन्हा आरक्षणाचा मुद्दा निघाला, तो आरक्षणाचा मुद्दा कोर्टात गेला, त्यामुळे ते तारीख ढकलत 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 पुढे गेली. पुन्हा कोर्टाने सांगितलं की आरक्षणाचं ज्या पहिल्या जे आरक्षण होतं त्याच नियमाप्रमाणे तुम्ही निवडणुका घ्या आणि तशा पद्धतीने निवडणुका झालेल्या आहेत.
या ठिकाणी आम्ही शहरामध्ये काम करत असताना, खरं तर मी काम करत असताना या तालुक्याचे आमदार आणि महाराष्ट्राचे कृषी मंत्री आदरणीय दत्तात्रय मामा भरणे आणि याच आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा अध्यक्ष प्रदीपदादा गारटकर यांच्या संस्कारातून गेले 20 वर्ष या इंदापूर शहरामध्ये काम करत आहे. खरं तर आपल्याला पाठीमागं अनेक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये घडामोडी झालेल्या दिसल्या. आता त्या कशा झाल्या, काय झाल्या तो मोठा विषय आहे. पाठीमागं वरची अजितदादा पवार या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आणि अजितदादा पवारांचं काम सगळ्या महाराष्ट्रालाच नव्हे तर भारत देशातल्या सर्वांना माहीत आहे. या ठिकाणी भरणे मामाने ज्यावेळेस 2014 पासून या तालुक्याची धुरा आमदार म्हणून सांभाळली, त्यावेळेस भरणे मामाने कितीतरी हजार कोटी निधी इंदापूर तालुक्यासाठी आणला, त्याचबरोबर आपल्या शहरासाठी आणला. जिल्हा परिषदेचे ते अध्यक्ष होते त्यावेळेस त्यांनी जवळपास 250 कोटीचा निधी आणला आणि 3 पंचवार्षिकमध्ये भरणे मामाने मला वाटतं हजार हजार जवळपास गेल्या पंचवार्षिकमध्ये 6,000 कोटी आणि त्याच्या पाठीमागं जवळजवळ 1,500-1,500 म्हणजे 9, 9.5, 10,000 कोटी निधी भरणे मामाने आतापर्यंत 3 वर्ष 3 पंचवार्षिकमध्ये आणलेला आहे. आणि आपल्या शहरामध्ये आपल्याला अनेक समस्या, रस्त्याची जी काही कामं असतात बऱ्यापैकी संपूर्ण कामं पार पडलेली आहेत. कामं सांगायला सुचत नव्हतं की आपण आता मामांना काय काम सांगावं, ते पूर्ण झालेलं आहे. या ठिकाणी इंदापूर शहरामध्ये आता सध्या जे अंडरग्राऊंड ड्रेनेज आहे ते जवळपास मला वाटतं 70 कोटीचं अंडरग्राऊंड ड्रेनेज होतं, ते वेगवेगळ्या पद्धतीने होतं, त्यामुळे कुठे कुठे ती मधल्या चारे आहेत ते दिसतात, पण विरोधक वेगळ्या पद्धतीनं त्याची मांडणी करत असताना दिसतात. मला वाटतं ते महिन्याभरामध्ये ते सर्व ड्रेनेजचं काम, शहरातल्या मुख्य रस्त्याचं काम पूर्ण झालेलं असेल. त्याचं टेंडर पाठीमागं झालेलं होतं. या प्रभाग क्रमांक 3 मध्ये आपल्या खंडोबा मस्शानभूमीचं अनेक वर्ष काम रखडलं होतं. त्या ठिकाणी जवळपास मामांनी 3.5 कोटीचा निधी देऊन अशी अद्ययावत ही स्मशानभूमी त्या ठिकाणी उभी केलेली आहे. याच आपल्या दर्गामध्ये, दर्गाच्या बाबामध्ये या ठिकाणी पेवर ब्लॉकचं काम असेल, त्याच पद्धतीनं कॉन्क्रीटचं जे कोबा केलेला असेल, अशा अनेक पद्धतीचं आणि रस्ते तर प्रत्येक गल्लीबोळीमध्ये रस्ते केलेले आहेत. आणि महत्त्वाचा विषय आहे की विरोधक सारखं सांगतात शास्ती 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 म्हणजे काय, की शास्तीचा मेन आहे की यांनी आपल्या ज्या ह्याच्यामध्ये DP प्लॅनमध्ये जो एका गुंठ्यामध्ये 150, 150, 1,500, 1.5 FSI.
एका गुंठ्यामध्ये आपण 1200 स्क्वेअर फूट काम करू शकतो, पण काही इमारती या ठिकाणी काही जाग्यामध्ये 1200 पेक्षा जास्त झाल्यामुळं त्यांना या ठिकाणी शास्ती लागू केलेली आहे. मी आदरणीय मामाला विनंती करेन की महाराष्ट्र राज्यामध्ये पिंपरी चिंचवडला ज्या काही म्हणजे स्वतःची जागा पण ती अतिक्रमण ठरवली गेली की त्याच्यात जास्त इमारत बांधकाम केलं गेलं, ते बांधकाम त्या नियमामध्ये डीपी च्या नियमाप्रमाणे ज्यादा होतं, ते बांधकामाला सर्वांना मंजुरी या ठिकाणी जसं पिंपरी चिंचवडला केलं गेलं त्या धर्तीवर या ठिकाणी करावं, एवढंच या ठिकाणी बोलतो. आणि येणाऱ्या 2 डिसेंबरला होणाऱ्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने घड्याळ
धन्यवाद आबा. यानंतर शकील सय्यद यांना विनंती आहे की आपण मार्गदर्शन करायचं आहे.
या चिन्हावर उभे असलेल्या सर्वच नगरसेवकांना या ठिकाणी प्रचंड बहुमताने विजयी करायचा आहे, एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इंदापूर राष्ट्रवादी नगरपालिकेसाठी इंदापूरचे एक व्यक्तिमत्व माननीय भरतशेठजी शाह यांची उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून माननीय दत्तात्रय मामा भरणे यांनी जाहीर केली. त्यांच्या प्रचारासाठी आणि त्याचबरोबर या भागातील प्रभागातील उमेदवारांच्या प्रचारासाठी उपस्थित असलेले दत्तात्रय मामा भरणे आणि आप्पासाहेब जगदाळे आणि आपण जमलेले सर्वजण बंधू आणि भगिनींनो, ही जी निवडणूक आहे इंदापूर नगर परिषदेची निवडणूक अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गाजते, त्याला काय मागच्या 15-20 दिवसातल्या राजकीय घडामोडी कारणीभूत आहे, त्यात आपल्याला काय जायची आवश्यकता नाही. आज आपल्याला या इंदापूर शहर सुजलाम सुफलाम सर्वांगीण विकास कसा होईल आणि हे सर्व करण्यासाठी सर्व जाती धर्माला घेऊन सामाजिक न्याय कोण देऊ शकतो असा उमेदवार कोण ही विचार करण्याची इंदापूर शहरातील नागरिकांची आज एक गरज आहे. आज भरतशेठ शाह यांच्या नावाने आज राष्ट्रवादी काँग्रेसचा आपला उमेदवार आहे आणि या उमेदवाराचा इतिहास आपण तपासला पाहिजे, ह्याच्या कुटुंबाचा इतिहास आपण तपासला पाहिजे, यांचा राजकीय प्रवास आपण तपासला पाहिजे. राजकीय प्रवास काही जास्त झाला नाही, एका कुटुंबाबरोबर 70 वर्ष गेली, परंतु पुढच्या आपण जे उमेदवार आहेत त्यांचा राजकीय इतिहास आपण तपासण्याची गरज आहे. त्यांनी काय राजकारण केलं, काय समाजकारण केलं, काय धार्मिक कारण केलं, काय इंदापूरसाठी केलं. आज आम्ही काय विरोधकावर टीका करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो नाही. आम्ही इंदापूर शहरामध्ये काय करणार, आमचं नेतृत्व कसं आहे, आम्ही कशा प्रकारचे उमेदवार दिलेत, यामध्ये मला वाटतं ठेकेदार कॉन्ट्रॅक्ट कोण नाहीत मामा. आणि भरत शेठ म्हणजे काय, मुकुंद शेठ शाह त्यांचे थोरले बंधू, त्यांचा पर्वत थोडक्यात घेतो मामा, वेळेत बंधन आहे, 10 मिनिटं द्या.
हा, 10 मिनिटं. हा, आणि आज गोकू शेठच्या पासून हा प्रवास नारायण शेटजी पासून हा सुरू होतो. भरत शेठ शाह म्हणजे एक इंदापूर शहरातील युवकांचं आशास्थान आहे. युवकांसाठी 24 तास उपलब्ध असणारं नेतृत्व कोण आहे या शहरातलं, तर ते आदरणीय भरत शेठ शाह आहे. विविध सहकार क्षेत्र असेल, आर्थिक क्षेत्र असेल, त्यांनी जे कामं केली, ज्या खुर्चीवर ते बसले त्या खुर्चीच्या माध्यमातून इंदापूर शहरातील नागरिकांना आणि परिसरातील नागरिकांना न्याय देण्याचं काम भरत शेठ शाह यांनी केलं. आज भरत शाहबद्दल फार खालच्या पातळीला जाऊन तुम्ही बोलता, हिनवलं जातं की तुम्ही पैसेवाला पैसेवाला पैसेवाला. अरबपती लय देशात, तालुक्यात सुद्धा लय मोठमोठे पैसेवाले. तुम्ही सुद्धा मागच्या 40 वर्षापूर्वी जर तुमची आर्थिक परिस्थिती बघितली आणि आज तुमची आर्थिक परिस्थिती बघितली, आम्हाला काय ती ईडी बीडी काय माहित नाही, तर तुमच्यावर सुद्धा धाडी पडतील इतक्या तुमच्या संपत्ती तुम्ही कमवलेली आहे. आणि ह्यांची जी संपत्ती आहे ते पूर्वजांनी कमवलेली आहे, त्याला त्यांनी वाढवत वाढवत त्यांनी केले, वाढवत नेलेले. 24 तास ते बंधू काम करतात, पण संपत्ती असली तर देण्याची, मदत करण्याची त्याला दानत लागते. आणि या इंदापूर शहरातील एकमेव परिवार असा भरणे मामा की त्या परिवारामध्ये दानत आहे. कुणीही त्या ठिकाणी गेला तर कधी खाली हाताने येत नाही. आता राजकारणात काही म्हणतात की त्यांनी बिझनेस करावा, की व्यापारी आहेत, काय काय असं टीका होती आमच्यावर. अरे बाबांनो, त्यांचं राजकारण जर तुम्ही बघितलं तर त्यांच्या आजोबांनी स्वातंत्र्य सैनिकांना इंग्रजांचं ज्यावेळेस राज्य होतं त्या काळात त्यांनी त्यांना मदत केली होती. ह्यांचे वंशज आज भरतशेठ तुमच्या समोर आहेत. आज या ठिकाणी युवक आहे, मला त्यांना सगळ्यांना विचारायचंय, यातली बरेच युवक आहेत आणि मामा त्यांच्या पक्षात सुद्धा युवक आहेत. तुम्ही ज्यावेळेस भरत शेठकडे गेला आणि भरत शेठने तुम्हाला खाली हाताने लावलं किंवा कुठली मदत केली नाही, असा एक युवक या इंदापूर शहरामध्ये सापडणार नाही. ही दानत आहे, ही मदत करण्याची वृत्ती आहे. 24 तास भेटणारा आपल्याला हा उमेदवार आपला आहे. उमेदवार कसा असावा? आता पुढचा उमेदवार आम्हाला काय टीका करायची नाही. उमेदवार हा निस्वार्थी असला पाहिजे, त्याच्यामध्ये दानत असली पाहिजे, तो सहज उपलब्ध असलेला पाहिजे, त्याला सर्व समाजाला बरोबर घेऊन जाण्याची वृत्ती असली पाहिजे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तो भ्रष्टाचारी नसला पाहिजे. हा उमेदवार आपला आहे. भरतशेठ शाह यांच्या अगोदर अंकिता भाभी होत्या. अंकिता भाभींनी काय केलं नाही? भरतशेठ मला वाटतं स्वीकृत नगरसेवक होते. दोघांनी मिळून त्या ठिकाणी इंदापूर शहराचं नाव महाराष्ट्र देशामध्ये रोशन केलं. स्वच्छतेच्या बाबतीत त्यांनी हे काम केलं. आणखी कोविडचा काळ आता भरणे मामा, तुम्ही विरोधी आम्ही होतो त्यावेळेस, परंतु तुम्ही निधी द्यायला कुठं मामा कमी पडले नाही. आणि अंकिता भाभीने या इंदापूर शहरातल्या 20-25 हजार जनतेला साथ दिली, त्यांना धीर दिला. कोविडचा जे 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 काय करायची मदत त्या काळामध्ये आम्ही केली.
1992 पासून एक घाण होती नगरपालिकेमध्ये. 100 कामगारांचा प्रश्न होता. त्या 100 कामगारांचा प्रश्न मिटवण्याचं काम भरणे मामांच्या नेतृत्वात, अजितदादांच्या नेतृत्वाखाली अंकिता भाभीने या ठिकाणी केलं. ज्यावेळेस अंकिता भाभींना या इंदापूर शहराची सत्ता मिळाली त्यावेळेस अख्खं इंदापूर अंधारामध्ये होतं. होतं का नाही? अर्धा उत्तर द्या. लाईट बिल थकलेली होती त्यावेळेस मामा आम्ही कारभार करत नव्हतो. कुणी कसा कारभार केला हा प्रश्न वेगळा आहे, परंतु ती थकीत करोडो रुपयाचं बिल भरण्याचं काम अंकिता भाभी यांनी केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये आज टीका केली जाते. एक साधा माणूस राव, बरोबर आहे का? युवक या ठिकाणी कुठला माणूस आहे? साधा माणूस, रोज भेटणारा माणूस, रोज मदत करणारा माणूस, त्या माणसाला हरवण्यासाठी, त्या माणसाला बदनाम करण्यासाठी राज्याचे मंत्री, माजी मंत्री 20-20 वर्ष राहिलेले, जिल्हाध्यक्ष राहिलेले, 50 पक्ष एका ठिकाणी. काय चाललंय, काय नेमकं काय वृत्ती आहे तुमची, याची स्पष्टता या इंदापूर जनतेच्या लोकांनी ओळखली पाहिजे. एक साधा माणूस, सर्वांना हव्यावासा वाटणारा माणूस, इंदापूर शहरामध्ये कुठली जयंती असू द्या मामा, कुठल्या बहुजन महापुरुषांची जयंती असू द्या, कुठलाही धार्मिक उत्सव असू द्या, कोणाचं लग्न असू द्या, या ठिकाणी पालखी सोहळा होतो, सत्संग करतो, धार्मिक कार्यक्रम असो, कुठल्या कार्यक्रमाला भरत शेटची मदत या शहरामध्ये कोणाला नसते एवढं सांगा मला. तुम्ही इलेक्शन हातामध्ये घेतलं पाहिजे. प्रत्येक जण म्हणला पाहिजे मी भरत शेठ. वाजवाटा काय तर सगळ्यांनी म्हणलं पाहिजे मी भरत शेठ. बघू मग पुढची ताकद किती आहे, किती लोक आहेत, किती पक्ष येतात, किती आम्हाला बोलतात. आज भरणे मामाच्या नेतृत्वाखाली आम्ही प्रवेश केला. मामा प्रवेशाच्या वेळेस म्हणलो होतो दोन कुटुंब एकत्र यायला लागले आणि निश्चितपणे येत्या पुढच्या 50 वर्षात, 100 वर्षात आपण असू किंवा नसू, हे कुटुंब भरणे मामाच्या कुटुंबाशी एकनिष्ठ राहणार, राहणार आणि राहणार. हे करत असताना तुम्ही आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. काय विजन आहे या शाह कुटुंबाचं, काय विजन आहे या तालुक्यासाठी आणि या इंदापूर शहरासाठी. भरणे मामा, तुम्ही महाराष्ट्रभर दौरे करत असाल, परंतु या इंदापूर शहरात एकमेव नगराध्यक्ष असा आहे की मागच्या 5 वर्षामध्ये मी काय केलं याचा लेखाजोखा मांडणारा नगराध्यक्ष म्हणजे अंकिताताई भाभी. लेखाजोखा आम्ही मांडलेला आहे जनतेसमोर, हजारो पुस्तकं आम्ही दिलेले. आमचं कुठं चुकलं हे तुम्ही सांगा, विकासाच्या बाबतीत आम्ही कुठं कमी पडलो ते आम्हाला सांगा. आणि आम्ही घेऊन जाताना नगरपालिकेत आम्ही निश्चितपणे 3 डिसेंबरचे नगराध्यक्ष इंदापूर शहराचे निश्चितपणे भरत शेठ शाह हेच असतील, यामध्ये काय तीळ मात्र शंका नाही. आमच्या मनामध्ये एक विजन आहे, भरत शेठच्या मनामध्ये एक कल्पना आहे इंदापूर शहराच्या संदर्भामध्ये की माझं इंदापूर कसं असलं पाहिजे. जातीय दंगली घडवणारं माझं इंदापूर नसलं पाहिजे.
जाती जातीमध्ये, धर्मधर्मामध्ये भेद करणारं माझं इंदापूर नसलं पाहिजे. माझ्या युवकांना रोजगार मिळाला पाहिजे. या इंदापूर शहरामध्ये आरोग्य सुविधा चांगल्या झाल्या पाहिजेत, रस्ते चांगले झाले पाहिजेत, गटरी चांगल्या झाल्या पाहिजेत, महिलांना रोजगार मिळाला पाहिजे, शिक्षण चांगलं मिळलं पाहिजे. अशा प्रकारचा विजन, अशा प्रकारचा ध्येय धोरणे असलेला माणूस तुमच्या समोर आज उभा आहे. हजारो जणांना या कुटुंबाने मदत केली, भरणे मामांनी मदत केली. आज शहा कुटुंबातला एक सदस्य तुमच्या समोर, इंदापूरातल्या प्रत्येक नागरिकासमोर आज काहीतरी तुम्हाला मागण्यासाठी येत आहे. त्यांनी दिलं, त्यांच्या कुटुंबाने दिलं. आज तुम्हाला फक्त तुमचे 10 मिनिट आणि जे घड्याळापुढचं बटन दाबण्याचं मागत आहे, दुसरं तुम्हाला काय मागत नाही. एक बटन तुम्ही दाबा आणि इंदापूरचा चेहरा मोहरा भरतशेठच्या नेतृत्वाखाली निश्चितपणे बदलला जाईल. आता राहिला प्रश्न, मोठमोठ्या गप्पा सांगतात की आम्ही निधी आणू, आम्ही असं करू. अरे बाबांनो, महाराष्ट्राच्या तिजोरीच्या चाव्या कुणाकडे? बोला. अजित दादा. अजित दादाचा सर्वात लाडके मंत्री कोण? आणि भरणे मामाचा तालुका कुठला? आणि इंदापूर शहर कोणाचं? मग निधी आणणार कोण आणि देणार कोणाच्या हातात? आणि भरत शेठच्या हातात दिल्यावर इकडे तिकडे काय होईल का? त्या कारणासाठी तुम्हाला एक निश्चितपणे मी सांगतो, वेळेचं बंधन आहे. एक लक्षात घेऊन जावा, या ठिकाणी हजारो ठिकाणी तुम्ही आहात, कोण फक्त एक लक्षात ठेवा की मी भरत, बोला, मी भरत, मी भरत. सर्वांना आवाहन करतो, घड्याळापुढचं बटन तुम्ही दाबचाल आणि 3 डिसेंबरला भरत शेठ शाह हे आपले इंदापूर शहराचे नगराध्यक्ष असतील, अशा प्रकारची तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्हारे साथ है. यानंतर आपले सर्वांचे लाडके नगराध्यक्ष पदाचे उमेदवार माननीय श्री भरत शेठ शहा यांना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं. आपणा सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी टाळ्याच्या गजरात भरत शेठचं स्वागत करावं.
सर्वांना प्रथम नमस्कार करतो. आजच्या प्रचारसभेच्या निमित्तानं इथं उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय दत्ता भरणे, आपल्या सर्वांचे दुसरे नेते आप्पासाहेबजी जगदाळे, महाराष्ट्र राज्याचे प्रवक्ते शशिकांतजी तरंगे, तालुका अध्यक्ष हनुमंतराव कोकाटे, शहर अध्यक्ष बाळासाहेब ढवळे आणि उपस्थित सर्व मित्रपरिवार आणि माझ्यासोबत उभा राहिलेले सगळे 20 उमेदवार आणि समोर असलेली मायबाप जनता.
सर्वप्रथम मी या निमित्तानं एकच गोष्ट आज तुम्हाला सगळ्यांना सांगतोय की इंदापूरची निवडणूक लढवत असताना केवळ या इंदापूर शहराचा विकासाचा ध्यास घेऊन आम्ही या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहे. ना कुठल्या सत्तेसाठी ना कुठल्या पदासाठी आम्ही या निवडणुकीमध्ये उभा राहिलेलो नाही. या इंदापूर शहराचं आज वाढतं शहरीकरण आणि येणाऱ्या काळामध्ये ज्या इंदापूर शहर वाढणार आहे, हद्दवाढ होणार आहे, त्याचा विकास हा चांगल्या पद्धतीने आणि एकदम स्पष्टपणे झाला पाहिजे अशा हिशोबाने आम्ही या निवडणुकीला सामोरं चाललो आहे. आम्ही आमच्याकडून कुठल्याही गोष्टीमध्ये राजकारण करायचा विषय नाही, कोणावर टीका करण्याचा विषय नाही. आम्ही सर्वजण आणि आमचे सगळे उमेदवार आदरणीय अजितदादा पवार साहेब असतील, भरणेमामा असतील, आप्पासाहेब जगदाळे असतील, या सर्वांच्या नेतृत्वाखाली या इंदापूर शहराच्या विकासाचं विजन घेऊन आम्ही सगळे चाललो आहे. आमच्याबरोबर 50% युवक आमच्याबरोबर आज उभा आहेत की ज्यांना काम करण्याची तळमळ आहे पण त्यांना संधी भेटत नव्हती. आज या निमित्तानं या पक्षाने आम्हा सर्वांना संधी दिली, त्याबद्दल या सर्व लोकांचे मी मनापासून आभार मानतो. आणि या इंदापूर शहरामध्ये आज गेल्या 5 वर्षामध्ये आम्ही विरोधात असताना सुद्धा मामांनी खूप निधी दिला, त्या निधीचा वापरही या इंदापूर शहरामध्ये चांगला झाला. या इंदापूर शहरातील अनेक प्रश्न प्रलंबित असताना या इंदापूर शहरामध्ये 5 वर्ष सत्ता राबवत असताना जसं शकीलभाई म्हणले की चार अंधारात घेतला, परंतु चार सोडताना इंदापूर प्रकाशानं नाहून काढलं, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि या इंदापूर नगरपालिकेतील 103 कर्मचाऱ्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी की ज्यांनी आतापर्यंत फक्त प्रश्न सोडवण्याचं आश्वासन दिलं परंतु पावलं कुठली उचलली नाही, कारण त्यांना एक